आला रे आला, दिवाळीपर्यंत अंदाज आला. भारतीय हवामान विभाग आणि इतर स्रोतांनुसार मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस शक्यता. काही ठिकाणी मुसळधार पाऊस. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मध्यम ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये ढगाळ वातावरण आहे. पहाटे काही भागात पाऊस देखील पडलेला आहे. मुंबईत 7 सप्टेंबर म्हणजे रोजी पाऊस नाकारता येत नाही, परंतु अतिमुसळधार पाऊसही नाही. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र चक्रीय वस्तुस्थितीमुळे किनारपट्टीवर पावसाचा जोर कायम राहील, परंतु मुंबईसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. इथे सतर्क राहण्याची गरज आहे, परंतु अत्यंत गंभीर परिस्थिती अपेक्षित नाही. 4 आणि 5 सप्टेंबर रोजी कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज होता. 7 सप्टेंबरपर्यंत कायम राहू शकतो असा अंदाज आहे.